पंचशील धम्मध्वज यात्रेच्या स्वागतासाठी मालेगाव येथे समिती गठन बैठकीचे आयोजन. चैत्यस्तूप येथे पंचशील धम्मध्वज यात्रेची पहिली बैठक समाजभूषण चैत्यस्तूप निर्माते सुधाकरजी पखाले यांचे नियोजनात एकोणतीस जुलै रोजी पार पडली असून पंचशील ध्वज यात्रा दीक्षाभूमी नागपूर येथून मालेगाव येथे एकोणीस ऑगस्ट रोजी मालेगाव येथे येत असून त्या संदर्भात बौद्ध समाज बांधवांच्या वतीने येत्या दोन ऑगस्ट दुपारी बारा वाजता नियोजनाकरिता आयोजित केली असून सर्वांनी उपस्थित राहण्याचे बौद्ध समाज बांधवांकडून आवाहन करण्यात आले आहे.